तर अहमदनगरमध्ये दिलीप गांधी यांच्या मुलानं बंड केलंय. सुवेंद्र गांधी यांनी अपक्ष म्हणून निवडणुकीत उतरण्याची घोषणा केली आहे. आज गांधींच्या समर्थकांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिलीप गांधींचं तिकीट कापून भाजपनं सुजय विखे यांना मैदानात उतरवलंय. त्यामुळे गांधी गट नाराज आहे. सुवेंद्र यांच्या बंडामुळे नाराजीला तोंड फुटलंय. आता भाजपा दिलीप आणि सुवेंद्र गांधींची समजूत घालणार का, हा प्रश्न आहे.
तिसऱ्यांदा वाढत गेलं. मग एक म्हणून तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मिळवले आणि त्याच्याही पेक्षा.
काही जण म्हणतात की आम्ही पंच्याहत्तर हजार लोकांचं पेशंट नीट बरे केले. अरे बाबांनो, तू पंच्याहत्तर हजार लोकांचे पेशंट नीट केले. आमच्या वडिलांनी एकोणीसशे नव्याण्णव पासून दोन हजार एकोणीस पर्यंत असे कितीतरी लोकांचे कामं केले. तिथे तर सांगितलं नाही की आम्ही तुमच्यावर उपकार केले. ही साहेबांची भाषा आहे. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत की या ठिकाणी मी फॉर्म भरणार. का भरणार? तर मी पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आमची बी कुठं भावना आहे.